नमस्कार. आज तारीख आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार आणि सकाळचे सात ते साडेसात या दरम्यान हा मी व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, सांगायला आनंद वाटतो आहे की इतक्या वर्षापासून जी काय मेहनत घेत आलो आहे, संघर्ष करत आलो आहे आणि सहनशीलता ठेवत आलो आहे, त्याचा दुसरा टप्पा आज यशस्वी होईल ही खात्री बाळगतो आहे. आणि पणदूर जिथवणेवाडी येथून हा मी व्हिडिओ बनवतो आहे. आज या प मी जो काही इथे प्रकल्प करू इच्छित आहे त्या प्रकल्पासाठी लवकरच माझे जे शुभचिंतक आहेत त्या अनेकांना घेऊन हा मी प्रकल्प करू इच्छितो आहे. त्या संदर्भात संध्याकाळी एका मीटिंगचं मी आयोजन केलं आहे. त्या मीटिंगनंतर हा प्रकल्प कमी वेळेत कसा काय पूर्ण होऊ शकतो, कोणाकोणाची साथ घ्यावी लागेल, आणि विशेष बाब म्हणजे हा प्रकल्प नेम नेमका काय आहे, इथे काय करतोय, हा कशासाठी आहे, तर एका वाक्यात मी एकच सांगेन, बरंच काही आपल्याला मानवहितासाठी, देशहितासाठी, <clears throat> विज्ञान <clears throat> विषयासाठी, विज्ञान विषयक संशोधनासाठी बरंच काही आपल्याला करायची मला इच्छा आहे आणि ज्यांना अनेकांना इच्छा आहे त्यांनी इथे यावं, यात सहभाग घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. मी म्हणतोय ते एका वाक्यात ते असं आहे, ते म्हणजे आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, पण ह्या पर्यटन जिल्ह्यात इको टुरिझम आहे, वेगवेगळ्या प्रकारचे टुरिझम्स आहेत. या टुरिझममध्ये एका नव्या टुरिझमची भर घालण्यासाठी हा मी एक विशेष प्रयत्न करतोय. मी मी म्हणण्यापेक्षा हा आम्ही प्रयत्न करूया की सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख साता समुद्रापार एक सायन्स टुरिझमच्या माध्यमातून सुद्धा व्हावी, यासाठी हा माझा एक प्रयत्न चालला आहे. गेली कित्येक वर्ष माझं स्वप्न आहे, पण हे माझं स्वप्न आता शासन व्यवस्थेचे स्वप्न म्हणजे शास हा माझा प्रकल्प नसून हा शासनाचाच प्रकल्प असं समजून आपण एकत्र येऊया लोकहितासाठी, शासनहितासाठी, देशहितासाठी. आणि विशेष बाब म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात विज्ञान पर्यटनाची विज्ञान पर्यटनाला सुद्धा चालना मिळावी. सायन्स टुरिझम हा एक नवा कन्सेप्ट घेऊन मी येतोय. अर्थात मी मी म्हणतोय त्याच्यात तुम्ही आणि मी असं त्याचा अर्थ घ्या. आणि आज संध्याकाळी मी एक विशेष व्हिडिओमध्ये मी आवाहन करेन की मला काय करायचं आहे आणि तुम्ही मला काय करू शकता, कोणत्या प्रकारे सहकार्य करू शकता. आणि विशेष बाब म्हणजे याच प्रकल्पाचा एक भाग म्हणून तणावमुक्त भारत अभियानाची पण मी आज सुरुवात करतोय. तणाव प्रत्येकाला तणाव आहेत, प्रत्येक नात्यात आहेत, प्रत्येक धर्मात आहेत, प्रत्येक जातीत आहेत, प्रत्येक वर्गात आहेत, प्रत्येक ठिकाणी आहेत, प्रत्येक गाव स्तरावर आहेत, प्रत्येक जिल्हा स्तरावर आहेत.
आणि आमचे पोलीस, मग ते कुडाळ तालुक्याचे असू देत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असू देत, महाराष्ट्र राज्याचे असू देत, तमाम आपल्या देशातील असू देत आणि पूर्ण विश्वातील जर जर माणसांचा विचार केला तर प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या तरी तणावात जगतोय. तर तणावमुक्तीसाठी काय करता येईल, विज्ञान पर्यटनासाठी काय करता येईल आणि बरंच काही देशहितासाठी काय करता येईल, याच्या सकारात्मक चर्चेसाठी आणि प्रत्यक्ष कृतीसाठी आजपासून प्रत्यक्ष तिसरा टप्पा मी चालू करतोय. पहिले दोन टप्पे काय होते संध्याकाळच्या व्हिडिओत सांगेन. मी माझा आवाज थांबवतोय आणि तुम्ही इथे का यावं आणि तुम्ही इथे या प्रकल्पात का सहभागी व्हावं त्याचं तिसरं छोटंसं एक उत्तर तुम्हाला मिळेल, ते म्हणजे आजूबाजूचा सराउंड. बघा, पक्ष्यांचा किलबिलाट आहे. चला तर मग वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देण्याचा प्रयत्न करा. कोणी केव्हा कसं येऊ शकता, का येऊ शकता, तुम्ही येऊन कोणत्या प्रकारचं योगदान देऊ शकता, याच्या संदर्भात डिटेल व्हिडिओ संध्याकाळी नक्कीच मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि आजपासूनच, आज तारीख आहे नऊ मार्च दोन हजार पंचवीसपासून हा या प्रकल्पाचा म्हणजेच माझ्या स्वप्नपूर्तीचा आणि देशहितपर अशा या प्रकल्पाचा तिसरा टप्पा मी आजपासून सुरू करतोय, यात जाहीर करतोय.